पुढील चार दिवस मुंबई, कोकण, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा इशारा दिला गेलाय। काही ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वारे वाहण्याचीही शक्यता आहे. तर हवामान विभागाकडून हा अंदाज वर्तवण्यात आलाय।
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा हवामान अंदाज. हवामान अंदाजामध्ये जर आपण बघितलं तर येत्या अठ्ठेचाळीस तासामध्ये अतिवृष्टी येण्याची शक्यता आहे. आठ जुलै, नऊ जुलै, दहा जुलै महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याचा परिणाम असा झाला आहे की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीसह वादळी वाऱ्यासह पाऊस मोठ्या ठिकाणी अपेक्षित आहे. जे काही महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे काही शहरं आहे, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, त्याचबरोबर अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, सांगली असेल, मुंबई असेल, रायगड असेल, या सर्व ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. येत्या तीन ते चार दिवस आठ, नऊ, दहा, अकरा जुलै हवामान खात्याचा अंदाज जो आहे येत्या काही दिवसामध्ये वेगवान वादळी वाऱ्यासह नुकसानी पाऊस होऊ शकतो. गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं इतक्याच मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे की याचा परिणाम शेती पिकाला होत आहे. शेतकऱ्यांचे जनावरं असेल, त्याचबरोबर शेती पिकं असतील, याच्यामध्ये डाळिंब असेल, केळी असेल, द्राक्षे असेल, यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्याचबरोबर तरकारी पीक जे आहे याच्यामध्ये कोबी असेल, फ्लावर असेल, टोमॅटो असेल, बाजरी असेल, गहू असेल, तूर असेल, या सर्व पिकांवरती याचा परिणाम झालेला आहे. काही ठिकाणी अतिवृष्टीचा असा परिणाम झाला आहे की जी काही शेतं आहे शेतं फुटून गेलेली आहे आणि जे काही गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, या सर्वांचं नुकसान झालेलं आहे. टोमॅटोला सुद्धा मोठ्या प्रमाणात पावसाचा परिणाम असा झाला आहे की आता मोठ्या प्रमाणात फवारे मारायला लागणार आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून इतका अतिप्रचंड पाऊस झाल्याचा परिणाम असा झाला आहे की शेतकरी चिंतेत आलेला आहे. ओला दुष्काळ पडण्याची परिस्थिती काही ठिकाणी आलेली आहे. आता काही ठिकाणी पाऊस जो आहे मोठ्या प्रमाणात होत आहे. तर महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी जास्त पाऊस झाला आहे? नाशिक असेल, रायगड असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर पनवेल असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस असा झाल्यामुळे येत्या काही दिवसामध्ये इथे धोक्याची घंटा येत आहे. याच्यामध्ये बघा, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, नाशिक असेल, पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. त्याचबरोबर येलो अलर्ट जो आहे पालघर, ठाणे, मुंबई, धुळे, चंद्रपूर, नंदुरबार, जालना, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर, भंडारा हा पाऊस जो आहे सर्वदूर असा प्रकारचा पाऊस आहे. हा पाऊस जो आहे या वातावरणातील बदलामुळे आणि संततधार कंटिन्यू इथे चालू झालेला आहे. या संततधार पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात ओलावा तयार झालेला आहे. महाराष्ट्रातील शेती पिकांना हा पाऊस नुकसानी पाऊस आहे. काही ठिकाणी चांगला पाऊस होत असला तरी काही ठिकाणी जास्त प्रमाणात पावसामुळे शेती पिकं जी आहे पिवळी होत आहे. महाराष्ट्रातील धरण साठ्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात दोन ते तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली पिके असेल, त्याचबरोबर कांदा असेल, जी काही साठवलेली पिके असेल यांची काळजी घेणं गरजेचं आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार बघा, उमरेड असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस अपेक्षित आहे. आपल्याला या पावसाच्या अंदाजाविषयीची कमेंट कशी करून सांगा की आपल्या परिसरात किती पाऊस आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात अतिवृष्टी जाहीर केलेली आहे. स्कायमेटचा अंदाज असेल, त्याचबरोबर हवामान खात्याचा आजचा हवामान अंदाज असेल, हवामान जो काही आजचा आहे, शेतकरी मोठ्या संकटात आले आहे.
आता सर्व ठिकाणी मोठा पाऊस सांगितलेला आहे. मग कोणत्या तारखेनंतर पाऊस आहे तर आठ, नऊ, दहा, अकरा जुलै मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी सांगितलेली आहे. सर्व ठिकाणी हा पाऊस आपल्याला टप्प्याटप्प्यात दिसणार आहे. काही ठिकाणी हा पाऊस कमी असणार, काही ठिकाणी जास्त पाऊस असणार. जे काही समुद्रसपाटी जवळचे जे काही प्रदेश आहे यामध्ये मुंबई असेल, रायगड असेल, कल्याण असेल, भिवंडी असेल या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील धरणसाठ्याचा विचार जर केला तर मोठी प्रमाणात जे काही धरणं आहे, नाशिक असेल, नाशिकमधील गंगापूर धरण असेल, जायकवाडी असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी पुढच्या सीझनला ही चांगली बातमी आहे, परंतु आत्ताच्या सीझनला ही बातमी थोडीशी आपल्याला त्रास देणार आहे, कारण का पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, शेती पिकांचं नुकसान होत आहे, जनावरांचं नुकसान आहे आणि त्याचबरोबर जे काही इतर सर्व शेतकऱ्यांचं आर्थिक गणित आहे या पावसामुळे बिघडत आहे, कारण पिकांना जास्त फवारे मारावं लागत आहे. काही ठिकाणी पिके पिवळी पिवळी झालेली आहे आणि दुबार पेरणीचं संकटसुद्धा ओढावलेलं आहे. हवामान खात्याचा अंदाज आपल्याला कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपल्या परिसरात आजच्या मितीला किती पाऊस झालेला आहे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.